यंदा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे 300वे वर्ष साजरे करत असताना सरकारने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने एक बिग बजेट सिनेमा तयार करावा, असा प्रश्न लक्षवेधीमार्फत आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केला व सभागृहामध्ये लक्षवेधी यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले, अहिल्यादेवींनी स्त्रियांना आर्थिक सक्षम बनवलं होतं. त्यांची प्रेरणा महिलांना ऊर्जा देते. यासाठी सरकारने देवींच्या नावाने महिला लघु उद्योजकांसाठी स्टार्टअप योजना आणली आहे. नगर जिल्ह्याचे नामांतर राज्य सरकारने केलं. केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवावा व देवींच्या नावाने बिग बजेट चित्रपट आणावा, असेही शासनाला लक्षवेधीमार्फत सांगितले आहे. तर पाहूयात आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणत आहेत.
महिला लघु उद्योजकांच्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना ही राज्य सरकारने चालू केलेली आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं महिलांच्यासाठी योजना आणल्याबद्दल मी राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करेन. दुसरं अभिनंदन यासाठी करेन की मागं माननीय दीपक केसरकर साहेबांनीच मी एक तारांकित प्रश्न या सभागृहामध्ये उपस्थित केला होता की अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं आणि तेव्हा माननीय केसरकर साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं होतं सरकारच्या वतीनं. आणि गेल्या वर्षी 31 मेला जयंतीच्या दिना दिवशी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे जयंतीच्या कार्यक्रमाला आले होते आणि तेव्हा त्यांनी जाहीर केलं होतं की होय, आम्ही अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करू. आणि नुसतं जाहीर केलं नाही तर त्यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारनं कॅबिनेट बैठकमध्ये तो निर्णय संमत केला. मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो की अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय राज्य सरकारनं केला. आणि आता विनंती अशी करतो की हा जो केलेला प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारकडे लवकरात लवकर पाठवावा आणि त्याची कार्यवाही करावी, अशी विनंती आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारकडे आहे. हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं 300वे वर्ष आहे आणि राज्य सरकारनं 50 कोटी रुपये मागच्या अधिवेशनामध्ये जाहीर केलेत की हे वर्ष पूर्ण अहिल्यादेवींच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी राखीव ठेवलेले आहेत. तर हे नियोजन सरकारनं व्यवस्थितपणे करावं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं एक त्यांच्या इतिहासाला लोकांच्या समोर आणण्यासाठी राज्य सरकारनं एक बिग बजेट चित्रपट 100, 150, 200 कोटीचा हा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं तो चित्रपट आणण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं विचार करावा, एवढी विनंती आपल्या माध्यमातून सरकारकडे करतो आणि थांबतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.